गेल्या महिन्यात लाल किल्ल्याजवळ घडलेल्या भयानक कार बॉम्बस्फोटाच्या तपासाची धुरा आता एनआयएकडे आहे. तपासात अल फलाह विद्यापीठाशी जोडलेल्या काही व्यक्तींची नावे समोर आल्याने चौकशी एका वेगळ्या दिशेने वळली आहे. एक माजी कर्मचाऱ्याच्या दाव्यानुसार विद्यापीठाच्या रुग्णालयात दररोज 100 ते 250 बनावट रुग्णफायली व्यवस्थापनाच्या आदेशावर तयार केल्या जात होत्या. त्यात माजी कर्मचाऱ्याचा आरोप आहे की हिंदू कर्मचाऱ्यांशी भेदभाव, रुग्णालय परिसरात पाकिस्तान जिंदाबाद अशी नारे आणि विषय संवेदनशीलतेचे संकेत देण्यात येत होते. एनआयएने आतापर्यंत या प्रकरणात 7 प्रमुख आरोपींना अटक केली असून 77 साक्षीदारांचे जबाबही नोंदवले आहेत. दहशतवादी प्रकरणाचा प्रमुख निर्दोष म्हणून आरोपी ठरलेल्या उमर उन नबीवर या हल्ल्याची जबाबदारी असल्याचं तपासात समोर आलंय. 10 नोव्हेंबरच्या या स्फोटात 15 लोकांचा मृत्यू झाला. केंद्रीय गृह मंत्रालयाने माधव खुरानाला विशेष लोक अभियोजक म्हणून नियुक्त केले आहे. एनआयए सध्या डॉक्टर आणि इतर साक्षीदारांची कसून चौकशी करत आहेत. यापुढील तपशील आणि अद्ययावत माहिती मिळताच पुढील माहिती घेणे अधिक सोपे होणार आहे. Police news bureau, Mumbai.